आता बाकीचे दहा टक्के तर मिळालं का नाही?
आज सध्या आज आपण लोकसभेची निवडणूक लढत आहोत, त्या लोकसभेच्या व्यासपीठावर मी आहे. ज्यावेळेस तेवीस व्यासपीठ येईल, मी निवडून येईल, त्यावेळेस निवडून आल्याच्या नंतर मी भूमिका काय मांडायची तर ती भूमिका मी लोकांसमोर मांडेल.
नाही, एक उमेदवार म्हणून लोकांना सुद्धा अपेक्षित आहे की तुमची भूमिका काय आहे.
माझी भूमिका आंदोलनाच्या बाजूची आहे. मराठा आरक्षण दिलं पाहिजे या भूमिकेत मी मराठा आरक्षणाच्या बाजूनच आहे.
आता ते कसं दिलं पाहिजे?
अहो हे आता मी सरकारमध्ये बसल्यावर सांगतो ना.
वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोक हिंगे म्हणतात की तुम्हाला मराठा समाजाचं मतदान मागायचा अधिकार नाही.
तुम्ही आंदोलनात नव्हतात असं पण म्हणतात ते, आम्ही गुन्हे घेतले अंगावर असंही म्हणतात ते.
आंदोलनात नव्हतात असं त्यांचं स्पष्ट मत आहे. कारण त्यांनी ते म्हणतात माझ्यावर गुन्हे देखील दाखल झालेले आहेत त्याचे.
नाही ते बघा, नाही ते जे म्हणत असेल तर त्यांना जेवढी माहिती असेल तेवढं ते बोलत असतील. मला त्यांच्या विषयी त्यांच्यावर काय बोलू मी, मला त्यांच्यावर नाही बोलायचं. पण मी आंदोलन मराठा समाजाचा एक घटक म्हणून मी समाजाबरोबर होतो का नव्हतो हे मीडियानं बघितलंय. मी एक स्टेटमेंट केलं होतं की जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत कुठल्याही राजकीय व्यासपीठावर जाणार नाही, आणि मी तो शब्द पाळला. आपल्या सर्व मीडियानी पाहिलंय, सर्व पाहिलं. मराठा आंदोलनात मी होतो का नाही होतो का काय होतो ते सर्व जनतेला माहित आहे ना. मी मराठा समाजाचा घटक म्हणून समाजाबरोबरच आहे.
विरोधक बाप्पा, विरोधक विकासाचा मुद्दा घेऊन जनतेपर्यंत जात आहेत. तुम्हाला काय वाटतं, विकास झालाय का? नेमकं झाला नसेल तर नेमकं कोणता झाला नाही असं तुम्हाला काय वाटतं, उमेदवार म्हणून काय वाटतं?
माझं स्वतःचं मत सुद्धा तेच आहे की बीड जिल्हा जी लोकसभेची निवडणूक आहे ही लोकसभेची निवडणूक विकासावरच झाली पाहिजे. विकासाचा मुद्दा घेऊन तुमचं पाच पुढील पाच वर्षाचं काय विजय नाही त्याच्यावर, आणि मागं काय केलं त्याचा लेखाजोखा द्यावा लागेल ना. मग मागच्या पाच वर्षे, पंधरा वर्षे, दहा वर्षे एवढ्या दिवसामध्ये काय काय विकास केला, एक दोन तीन उदाहरणं तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही लगेच काहीतरी बोलायला लावून म्हणताल की आरोप केले. आपल्याला खासदार महोदयाच्या अखत्यारीत काय विषय येतात या विषयासाठी एक दोन तीन विषय सांगणार. रेल्वेचा प्रश्न खासदार महोदयाच्या अखत्यारीत येतो. आपल्याकडे दोनशे एकसष्ट किलोमीटर लांबीची रेल्वे मंजूर झालेली, हे रेल्वेची लाईन दोनशे एकसष्ट किलोमीटर मंजूर झाली, त्याच्यापैकी आतापर्यंत नव्याण्णव किलोमीटर झाली असं रेल्वे बोर्डानं प्रसिद्ध केलं. तीन टर्ममध्ये म्हणजे पंधरा वर्षात नव्याण्णव, म्हणजे पाच वर्षात तेहतीस, म्हणजे उर्वरित व्हायला आणखी पंचवीस वर्ष लागणार. मग पंधरा वर्षाला जन्मलेला मुलगा त्याला आता पंधरा वर्षात एक पिढी झाली, आणि आता जन्मलेला आणखी पंचवीस वर्ष म्हणजे एक पिढ्या, दोन पिढ्या जर दोनशे एकसष्ट किलोमीटरची रेल्वेचा मार्ग कंप्लीट होत नसेल तर मग किती विकास झाला हे तुम्ही सांगा.
गेल्या पंधरा वर्षात तुम्ही या प्रश्नावर कधी
अहो तुम्ही पुढचं ते उत्तर तर संपू द्या. असं काय तुम्ही असं असं गोलमाल करून म्हणजे विशेष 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 कुणाची तर हा, मला माझं म्हणणं असं आहे की माझं कंप्लीट तर होऊ द्यात. तुम्ही विचारता प्रश्न, त्याचं उत्तर तर देऊ देत. मी उठून पळून जात नाही, ओके ओके धन्यवाद म्हणून पळणार नाही. तुमचं संपत नाही त्यावर बोलतो. तर आज आलोच प्रेस समोर, म्हणजे बोलावंच लागेल. त्याच्यानंतर आणखी खासदार महोदयाच्या अखत्यारीत येणारा विषय आहे नॅशनल हायवे. हे नॅशनल हायवे जे संभाजीनगर धाराशिव सोलापूर झालेला जो नॅशनल हायवे तो महाविकास आघाडीच्या काळात पूर्ण झालेला आहे पंधरा वर्षापूर्वी. त्याच्यामुळे त्याचं श्रेय कुणी घेऊ शकत नाही. आणि तो किती दिवसात झाला? महाविकास आघाडीच्या काळात ती दोन वर्षात तो रस्ता कंप्लीट झाला. आणि आता जेवढे नॅशनल हायवे पुन्हा या दहा वर्षात मंजूर झाले तेवढे दहा वर्षात आणखी एकही कंप्लीट नाही. सर्वजण तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, सर्वजण तुम्ही जागरूक पत्रकार आहात, मीडियाचे सर्व प्रतिनिधी आहात, मला सांगा आणि आपण पण सांगा, जर तुम्ही जरी कुठली एखादी बाजू घेत असला तरी माझी विनंती की सगळं जनरल म्हणून मांडा की दहा वर्षात जर कुठला एखादा रस्ता कंप्लीट झाला असला तर आम्हाला दाखवा. आणि ते दहा वर्षात एक ते त्याची निविदेची टाइम पिरियड दोन वर्ष असेल, एखाद्या वर्षी टाइम दिला वाढवून, लय मर्जीतला असला कॉन्ट्रॅक्टर तर कशामुळं दहा दहा वर्षे रस्ता कंप्लीट होत नाही, एकावरही कारवाई नाही, काय कराय? मग खासदार महोदयाने याच्यावर एखादी बैठक घेतली, या रस्त्यावर कमीत कमी हजार लोकांचे पाय तुटलेत, हात तुटलाय, डोकं मोडलंय, काही प्राणाशी गेलेत. याला जबाबदार कोण? याला जबाबदार खासदार महोदय आहेत, असं माझं स्पष्ट मत आहे. या सर्व गोष्टीतून त्याच्यामुळं विकास विकासावरच झाली पाहिजे. आणि दुसरा विषय, बीड जिल्ह्यामध्ये ज्या जलजीवन मिशनची योजना आहे ती सुद्धा खासदार महोदयाच्या अखत्यारीत येते. या जलजीवन मिशनची एखादी बैठक माननीय खासदार महोदयांनी या जिल्ह्यात घेतली का? बरं घेतली तर जेवढ्या योजना झाल्या त्याच्यातल्या फक्त आणि फक्त दहा टक्के योजना पूर्ण झाल्यात, नव्वद टक्के योजना पूर्ण आहेत. मग याच्यावर काय बीड जिल्ह्यातल्या जनतेला कळालं पाहिजे. या नव्वद टक्के योजना आपल्यासारख्या पत्रकारांनी सुद्धा विचारलं पाहिजे की नव्वद काय?
त्याच्यामधले बरेचसे गुत्तेदार त्याच्यामधले बरेचसे गुत्तेदार तुमच्या सोबत आहेत आता.
अरे माझं माझी मा अहो माझी पूर्ण माहिती संपू द्या, त्याच्यानंतर पुढचं, नाही तर मग तुम्ही प्रश्न विचारा. मग यांनी घेतली का? नाही घेतली तर तुम्ही त्यांना विचारा एखादी बैठक का घेतली नाही. जर विचारावं वाटलं तर बघा तुमच्या ह्याच्यानं, तुमच्या वेळेनुसार, तुमच्या ह्याच्यानुसार मला काय म्हणायचं नाही, पण घेतली नाही. मग आणखी खूप प्रोजेक्ट आहेत. एखादा प्रोजेक्ट आज कुणी म्हणेल की मी हे प्रोजेक्ट आणतो तर ठीक आहे, त्याच्यावर बोलू आपण नंतर. एखादा प्रोजेक्ट या पंधरा वर्षात, दहा वर्ष आहे आमच्या भगिनी या खासदार आहेत, एक सिंगल प्रोजेक्ट एखाद्या तालुक्यात आणला मला वाटते नाही. तुमच्या माध्यमात कुणाला जर आपल्याला कोणाला माहित असलं तर मला माहित नाही, मला वाटतं माहित नाही.
त्याच्यामुळं ही निवडणूक विकास काय केला आणि काय करणार याच्यावर झाली पाहिजे. तर मी माझ्या माध्यमातून माझ्या पक्षाच्या इंडिया आघाडीचा उमेदवार या नात्यानं, या सर्वांच्या साक्षीनं, या सर्वांच्या सहमतीनं मी बीड जिल्ह्याचा खासदार ज्या दिवशी होईल त्याच्यानंतर दोन वर्षामध्ये बीड जिल्ह्याची रेल्वे पूर्ण परळी टू नगर चालू करून देईल असा मी शब्द या बीड जिल्ह्याला आपल्या माध्यमातून देतो. एवढंच नाही तर हे जे रस्ते अपूर्ण राहिलेत, जे दहा वर्षात कंप्लीट झाले नाहीत, ज्याच्यावर दोन हजार लोक हेड इंजुरी झाली, कुणा अपंगत्व आलंय, कुणी एक्सपायर झालेत, कुणाचं घर त्याच्यात उद्ध्वस्त झालंय, हे रस्ते सहा महिन्याच्या आत मी खासदार झाल्याच्या नंतर कंप्लीट करून घ्यायला मी भाग पाडल. त्या कुठल्या कॉन्ट्रॅक्टर त्याला सांगून भाग पाडल. एवढंच नाही तर ज्या जल जीवन मिशनच्या योजना झाल्यात त्या योजना आपण लवकरात लवकर येणाऱ्या पुढच्या उन्हाळ्याच्या आत त्या कंप्लीट होऊन त्या प्रत्येक गावाला पाणी मिळालं पाहिजे. करोडो रुपयाचा विषय झालेला आहे. करोडो रुपये गेले कुठं? हे करोडो रुपये कुणाकडे गेलेत, कुठं खर्चलेत आणि करोडो रुपये शासनाचा झालेला निधी खर्च त्याच्यावर योजना पूर्ण आहे, याची चौकशी करून ते काम येणाऱ्या पुढच्या उन्हाळ्यापर्यंत सर्व शंभर टक्के चालू करायचा प्रयत्न करा. ही माझं विजन आहे. त्याच्यानंतर माझं खासदार झाल्यानंतर तो दुसरं विजन काय, तर खासदार झाल्यानंतर या जिल्ह्याचा अनुशेष जो आहे तो भरून काढण्यासाठी मी काम करेन. बीड जिल्ह्याच्या माझ्या या जनतेचं दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी ही प्रामाणिकतेने मी काम करेल असा मी शब्द या बीड जिल्ह्याला देतो. धन्यवाद. धन्यवाद. आभार.